शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर शांतीकुमार पाटील. आज आपल्याला एक आगळा वेगळा रिझल्ट घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. आज आपण रांगोळी तालुका हातकणंगले या गावामध्ये आलेलो आहेत आणि शहाऐंशी झिरो बत्तीस या व्हरायटीच्या एका लागणीच्या प्लॉटमध्ये आहे. आणि इथं जे आमचे शेतकरी आहेत ते जवळपास तीन साडेतीन वर्ष झाले हे तंत्रज्ञान वापरतात, परंतु फेब्रुवारीची जी लागण आहे त्या प्लॉटमध्ये आपण उभा आहे. <clears throat> नमस्कार, आपली ओळख सांगा.
नमस्कार, मी एम आर पाटील, रांगोळी.
हा प्लॉट जो आहे याची लागण कधीची आहे?
लागण पंधरा फेब्रुवारी.
पंधरा फेब्रुवारी, म्हणजे जवळपास साधारणतः आज एकशे बारा दिवस पूर्ण झालेत या प्लॉटला. आणि या प्लॉटची ग्रोथ आपण बघू शकतोय, खूप समाधानकारक आहे. या प्लॉटला आत्ताच्या परिस्थितीमध्ये भरणी कधी झाली याची?
भरणी होऊन एक दोन दिवस झाले.
दोन तीन दिवस झाले.
दोन तीन
पण साधारणतः एकशे नऊव्या दिवशी या प्लॉटची भरणी झाली आणि आज तीन चार कांड्यावर प्लॉट आहे. तसं म्हणजे ही भरणी करायला आपण लेटच झालो, एक दहा पंधरा दिवस, कारण बारा मे पासून जो पाऊस झाला तो साधारणतः तीस मे पर्यंत पाऊस कंटिन्यू राहिल्यामुळं परिस्थिती नव्हती भरणी करण्याची.
दिवस उशिरा झाला आहे, उशीर झाला पंधरा दिवस पावसामुळं.
मग परत घात बघून आपण या प्लॉटची भरणी केली. या प्लॉटला पहिल्यापासूनच म्हणजे रोप लागण केल्यापासून कशा पद्धतीने आपण याचं नियोजन केलं आणि आपल्याला मार्गदर्शन कोणाचं असतं?
पहिल्यांदा मार्गदर्शन आम्हाला एस व्ही अग्रोचे मेन जे आहेत ते शांतीकुमार पाटील यांनी मार्गदर्शन केलं आणि सुरुवातीपासून ती खतं वापरली. जमिनीची पूर्व मशागत चांगल्या पद्धतीनं पालाकुट्टी वगैरे करून घेतलं आणि आम्ही पंधरा फेब्रुवारीला फाउंडेशन कोईमतूरचे बियाणं, थर्ड स्टेजचं बियाणं आम्ही वापरलेलं आहे. आणि त्यासाठी योग्य नियोजन, रोपातलं अंतर सुरक्षित दोन फुटापर्यंत ठेवून त्याची निगा जोपासना केली. ह्यासाठी फार काही विशेष असं काही केलेलं नाही, फक्त आम्ही जे काही खतं दिली ती टोकन पद्धतीने खतं दिली आणि एस व्ही अग्रोचं उत्पादन जे प्रोडक्शन आहे, प्रोडक्ट आहे ते आम्ही सुरुवातीपासून त्याला किटॉन असू दे किंवा sugarban असू दे किंवा कॉपेज असू दे, या सगळ्या त्यांचे जे प्रोडक्ट आहेत त्याचा पुरेपूर त्याचा वापर केला आणि त्याचा आम्हाला चांगल्या पद्धतीनं रिझल्ट आलेला आहे.
बरोबर.
काय
या प्लॉटला पहिल्यापासूनच आपण म्हणजे ज्या ज्यावेळेस खतं पेरायचे त्यावेळेस आपलं फ्रुटर जे रासायनिक खतांचं कार्यक्षमता वाढवतं, मिस्टर ग्रीन असेल, मायक्रोजी दाणेदार स्वरूपातलं मायक्रोन्युट्रिएंट, फवारणीमध्ये किटोन कॉपेजचा वापर असेल आणि इथून पुढच्या काळामध्ये आपण आता शुगरबनचं नियोजन करतोय. साधारणतः एकशे बारा दिवसाच्या प्लॉटमध्ये ही जी वाढ झाली याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का? आणि हे तंत्रज्ञान आपण किती वर्षापासून वापरताय?
मी गेली तीन वर्षे आमचा पुतण्या स्वागत पाटील, स्वागत काकोसो पाटील हा कंपनीमध्ये आज काम करतो त्या एस व्ही अग्रोमध्ये, बी एस सी ॲग्री आहे आणि त्याच्या मार्गदर्शनानुसार किंवा त्याच्या टोटल त्यांनं आम्हाला जे काही काही मार्गदर्शन केलं आणि त्याचा पुरेपूर आम्ही वापर आमच्या ह्या ऊस पिकासाठी केलेला आहे. शहाऐंशी झिरो बत्तीस हे बियाणं कसं असावं, बियाण्याची निवड सुरुवातीला शुद्ध बियाणं आम्ही वापरलेलं आहे आणि तो आम्ही आता बियाणे प्लॉटसाठी येत्या आठ नऊ महिन्याच्या पिरियडमध्ये तो टोटल पिकाला जर आठ नऊ महिने होत असतील तर त्यावेळेपर्यंत आम्ही बियाण्यासाठी त्याची काढणी करणार आहोत.
शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट स्पेशली आपण बियाण्या प्लॉट म्हणून हा डेव्हलप करतोय. त्यानुसार त्याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, त्याला लागणाऱ्या गरजा असतील, ह्या सगळ्या पुरवठा आपण करतोय. आणि इथून पुढेही त्याच पद्धतीनं जास्त काही का वेगळी गोष्ट करायची गरज नसते. पण आमचा दृष्टिकोन आहे की शेतकऱ्याचं जर ऊस उत्पादन वाढवायचं असेल तर त्याला उच्च दर्जाचं बियाणं गेलं पाहिजे. आणि अशा पद्धतीचे जे प्लॉट डेव्हलप केलेले असतात, जे फक्त बियाण्यासाठी त्याचा वापर होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातनं त्याचं नियोजन म्हणजे त्या पद्धतीनं त्याला खर्च करून त्याला वाढवलं जातं, ते आपण प्रयत्न करतोय. आपण आज थोडं बघूया की आपल्याला आज एकशे बारा दिवसामध्ये अशा पद्धतीनं ऊसाची वाढ झालेली आहे. हे किटोन कॉपेजचा फवारणीसाठी त्यांनी वापर केलेला आहे. आपण आता बघू शकतो एक दोन तीन चार म्हणजे जवळपास तीन चार तीन चार कांड्यांवर आज हा ऊस उभा आहे आणि हा पूर्णपणे बेने प्लॉटला जाणार आहे. संख्या सुद्धा एकदम नियंत्रित आहे. एका बेटामध्ये बरोबर आठ ते नऊ आठ नऊ ऊस आहेत. चांगल्या पद्धतीचं आणि दर्जेदार नियोजन आपण या प्लॉटचं करतोय. भविष्यात येत्या चार ते पाच महिन्यामध्ये म्हणजे आठ महिन्याचा प्लॉट झाला की आपण हा प्लॉट बियाण्यासाठी देणार आहे. आणि आम्ही सुद्धा आमचा प्रयत्नच आहे की ह्याचं जे बियाणं वापरणारा शेतकरी आहे त्याचं उत्पादन वाढलं पाहिजे आणि त्याच्यासाठी बियाणे सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो. आणि म्हणून आता हा काय जास्त प्लॉट नाही, एकरभरच आहे, पण ज्यांच्या शेतात जाईल त्याचं नक्कीच ऊस उत्पादन वाढेल. तर अशा पद्धतीनं गेली तीन चार वर्षापासून हे शेतकरी एस व्ही अॅग्रो तंत्रज्ञानाचा वापर करतात. इथून पुढच्या काळामध्ये आपण आता एक फवारणी देणार आहे. याच्यामध्ये किटोन असेल आणि कॉफीज याचा आपण फवारणीसाठी वापर करणार आहे, जे ऊस उत्पादनामध्ये पानाची रुंदी वाढवण्यासाठी, काळोखी वाढवण्यासाठी काम करतं. आणि आता भरणी झाली साधारणतः पंधरा वीस दिवसानंतर महिन्याभराच्या अंतराने आपण याला आपलं जे sugarban आहे, जे आपण म्हणतो की पेऱ्याची जाडी वाढवतं, पेऱ्याची लांबी वाढवतं आणि पेऱ्यांची संख्या वाढवतं, त्याचा आपण या ठिकाणी शिफारस करणार आहे. तरी या व्हिडिओ बघणाऱ्या सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी मी अपील करतो की आपण देखील एस व्ही ॲग्रोच्या प्रतिनिधींशी संपर्क साधा आणि या तंत्रज्ञानाचा पुरेपूर पुरेपूर फायदा करून घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.